बोलिए, यस रोल. आपका नाम?
अ, आज आज मद्यप्रेमीच्या साठी तुम्ही पत्रकार परिषद घेतली. तुमचा उद्देश काय आहे की मद्यप्रेमींना
एक राजेश कपडा.
आज मद्यप्रेमीसाठी तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि तुमचा उद्देश काय आहे की मद्यप्रेमीच्या साठी तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली, कसे तुमचा उद्देश काय आहे?
हा. हा. आज जी मद्यपेच्या हिताकरता किंवा त्यांच्या हक्काकरता जी परिषद घेतली ती एवढ्याकरता की महाराष्ट्रामध्ये जेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, हरित क्रांतीच्या नावाने, हरित क्रांती आणि च्या नावाने त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवत असताना पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी त्यांच्यावर प्रभाव आणून त्यांनी त्यांनी तेव्हापासून त्यांनी म्हणजे पाच सहा सालपासून मोठ्या प्रमाणात दारूच्या दुकानाचे सुधार. पूर्वी दारू प्यायचं पण अत्यंत अल्प प्रमाणात लपून प्यायच्या, पण वसंतराव नाईकानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ह्या दारूच्या सुधार आणि यामध्ये सर्वात जास्त भरवला जातो जे मद्यपेय आहे तो S C, S T, N T, J T आणि ओ बी सी, एक सर्व ब्राह्मण समाज, ब्राह्मण समाजाचे मोजके लोक असतील पण तेही लपून पितात आणि हे मोठ्या प्र आणि हे सर्व गरीब लोक, श्रीमंत माणूस जो एस सी श्रीमंत माणूस एस सी एस टीमधला हा माणूस आपली बॉटल हा गरीब माणूस, या गरीब माणूस माणूस हा एकदा गेला, एका पेगीत त्याचं पूर्ण होत नाही, तो दुसऱ्या पेग मारतो आणि तिसऱ्या मारायला जातो आणि त्याच्यामध्ये ते संपूर्ण त्याच्यात ते होते. त्याच्यामध्ये त्याला अतिदारू झाली तर दुकानदार किंवा भट्टीवाला त्याला बेस्ट साले बेवडे भागवले अशा शिव्या शिव्या साप देत किंवा हे हेडसार करतात. आणि म्हणून यांना मग माणुसकी मिळायला हवी, कमीत कमी यांना ही मा ही माणुसकी मिळायला पाहिजे. त्याकरता पहिली मागणी आमची किंवा त्या त्या ह्युमन बिंग ते मा माणसं आहेत आणि तुम्हाला शासनाला एक्साईज ड्युटी हे देतात, प्रत्येक प्याला देतात. चर्चिल म्हणायचे, चर्चिल कोण होते? ब्रिटनचे दुसऱ्या महायुद्धाचे पंतप्रधान पंतप्रधान होते आणि ते संसदेमध्ये पार्लमेंटमध्ये डिबेट करताना किंवा पार्लमेंटमध्ये बोलताना जे he was consuming the wine of one peg असं ते ते घ्यायचे. ते म्हणायचे बाद मी जे पितो दारू बैठ उधर बैठ बैठलं उधर, तर ते म्हणायचे बाद मी मी जे दारू दारू जे पितो मी त्याची एक्साईज ड्युटी देतो, म्हणजे मी राष्ट्राची सेवा करत आहोत, मी देशाची सेवा करत आहोत, म्हणून तुम्ही मला काय म्हणू शकत नाही.
दुसरे आमचे कवी ग्रेस, कवी ग्रेस हा एवढं महान साहित्य मोठे त्याच्यासारखे तर मला वाटतं की यशवंत मनोरी त्याच्यासमोर नाही साहेब बरोबर आहे. एवढी त्याचे मराठीवरची कमान जी होती, त्याचे जे कविता ज्या होत्या तो मोठा तो माझ्यासोबत he was he was consuming the wine with me also कवी ग्रेस. आणि तो बिंदास माझ्या मी पितो, तुला काय करते, मी पैसे त्याला देतोय. दुसरा दुसरा तिसरा मी सांगितलं की बा मिर्जा गालिब, मिर्जा गालिब नुसतं मैखानामध्ये तो पडून राहता. हे तीन माणसंही दारू पिणारे सज्जन दारू पिणार असताना तुम्ही महान बनले, अजरामर जागतिक नावाचे ते व्यक्ती झालेले आहे. मग हा
सरकार दारू बंदीसाठी विविध उपक्रम राबवित असतात आणि तुम्ही मद्यप्रेमीच्या सपोर्टसाठी तुम्ही उभे आहात. तुम्हाला काय वाटते की मद्य दारूबंदी व्हायला पाहिजे देशामध्ये, राष्ट्र राज्यामध्ये, की मद्यप्रेमीसाठी काही उपाययोजना?
हा
हो, सांगा.
सरकारच्या तोंडाले पाणी पुसल्यासारखं सरकारचे काम आहे. सरकारने मनावर कधी घेतलंच नाही. मनावर जर घेतलं असता तर अजित पवार जे आता दोनशे एकोणसाठ जे पुन्हा जे दारूच्या दुकानात जे परवानगी देणार आहेत ते त्यांनी केलं असतं. म्हणजे सरकार कुणाची असो, काँग्रेसची असो, भाजपाची असो, आणि हा जो मद्यपीचा जो एक्साईज आहे, जो पैसा आहे, हा पैसा मोठ्या प्रमाणामध्ये हा संपूर्ण पैसा शासनाच्या एकमेव ह्या प्रॉडक्ट आहे, इन्कम आहे आणि राज्यांचं, आणि ह्या राज्याच्या इन्कमच्या याच्यावर एक्साईजवर अनेक समाज कल्याण आणि महिला बालकल्याणच्या जेवढ्या योजना आहेत या संपूर्ण योजना ह्या नुसत्या दारूच्या याच्यावर चालतात. संजय गांधी निराधार योजना असो, संजय गांधी स्वावलंबन योजना असो, श्रीकृष्ण योजना असो, किंवा कोणत्या योजना असो, आरोग्याच्या असो किंवा कोणत्या योजना असो, या संपूर्ण योजना या पैशावर चालतात. आणि शासनाने किंवा बाबासाहेबांनी संविधानामध्ये किंवा ही करताना बा ज्या ज्या गोष्टी आहेत किंवा हे वितरण मग धंदा कोणताही करावं, पण हे जे वितरण आहे वितरण संपर्कामध्ये म्हणजे मोठे जर या पैशाचा झाला विनियोग झाला पाहिजे अशा प्रकारे ते होतं. आणि त्याला उद्योगधंद्याची मान्यता करता नाही इथे संविधानाने केलेला कुणी नाही केलं तर दारूबंदी फ्रॉड आहे. आम्ही पाहतो वर्धेचा हाल काय, वर्धाचे प्रचंड दारूच्या नद्या वाहतात. गडचिरोलीमध्ये कोटमपल्ली जा, बेगमपल्ली जा, अहेरी जा, कुठे जा, जंगला डुंगलामध्ये दारूचा प्रॉब्लेम आहे तिथे गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात दारू आहे, हे लोक फ्रॉड आहेत, तोडणारे पाणी आहे. आणि म्हणून हे दारू म्हणून बा कुठंतरी मद्यपींची माणुसकी मिळावं, मद्यपींची जे प्रतिमा जी आहे समाजामध्ये, ही जी मलिन प्रतिमा आहे, ही प्रतिमा दोन काहीतरी चांगलं निघावं आणि त्याकरता आपला हा प्रश्न आहे. पुन्हा यांच्याकरता म्हणजे जास्त आते असतील तर तुम्ही त्या जेलखान्यात पाठवण्याऐवजी, पोलीस दंड टाकण्याऐवजी विपत्ती शिबिरमध्ये एका मॅच त्याला विपत्ती द्या किंवा तुम्ही योगा द्या. योगामध्ये भगवान बुद्धाच्या असताना मार्गाचे नियम सांगितले आहेत, व्यवसाय सांगितले आहेत आणि याच्या तत्व तुम्ही हे करा, हे हे सगळं करा तयार.